नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी आज आलू आणि वांग्याची भाजी करणार आहे पातळ. हे बघू शकता, वांगे असे चिरून घेतले, देठासकट चिरायचे असे, छान चविष्ट लागते भाजी. आता बटाटे चिरून घेते मी. हे बघा, असे वांगे चिरून घेतले, वांगे चिरून झालेले आहेत, धुतले वांग्याला, आणखीन पाण्यामध्ये टाकले नमक टाकून. आता बटाटे चिरून घेते. हे बघा, याची साल काढून घेते मी. हे बघा, असे साफ करून घ्यायचं. याच्यावरचं साल काढून घेतलं ना व्यवस्थित लागतात आपले आलू खायला भाजीमध्ये. आणि ते साल राहिले की वेगळेच लागतात, त्यासाठी अगोदर साल काढून घेऊन स्वच्छ धुवून घेऊन आपण करणार आहोत. हे बघा, असे काढून घेते, याला चिरून घेते. झालेले आहे. हे असे मोठे मोठेच काप करणार आहे मी आलूचे, पण खाताना व्यवस्थित लागतात. हे बघा, असे मोठे मोठे काप करणार आहे. हे बघा, वांग्याचे पण असे मोठे मोठेच काप केलेले आहेत, व्यवस्थित लागतात. आणि देठ ठेवलेलं आहे, देठ सुंदर लागते खायला, छान लागते, त्यासाठी देठ ठेवलेले आहे वांग्याला. हे बघा, असे मोठे मोठे काप झालेले आहेत. दोनच आलू टाकलेले आहेत मी. याला स्वच्छ धुवून घेते दोन तीन पाण्यामध्ये आणि तडका मारणार आहे. हे बघा, मी इथं हे भाजलेलं आहे, दोन कांदे ठेवलेले आहेत फोडून कांद्याला भाजायला, आणि खोबरा भाजलेला आहे आपला. मी खोबरा काढून घेणार आहे. जिरे टाकत आहे, जिरे टाकले, थोडं टिक्क्या टाकतात, थोडं कडकडल्या की याच्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट टाकणार आहे. हे बघा, लसूण अद्रक याला छान फोडून घेते. मिरची पावडर टाकत आहे, दोन चमचे टाकले. हळद आहे, हळद एक चमचा, त्याला फिरून घेते. असं मिरची भाजले की टमाटे टाकणार आहे त्यामध्ये. हे बघा, धनिया पावडर टाकत आहे यामध्ये, दीड चमचे टाकत आहे. यामध्ये टमाटर टाकत आहे आता. आता या टमाट्याला मी तेलामध्ये सोडून घेते, असं नरम पडू देते, थोडा वेळ झाकून ठेवते. थोडीशी कोथिंबीर टाकते तेलामध्ये. कसे झालेत बघणार आहे आता टमाटे, आता मस्त झाले आहेत. हे बघा, फुटलेलेच आहेत का. आता एवढे भाजीमध्ये व्यवस्थित होऊन जातात. यामध्ये बघा, इथे धुतलेले आहेत आपले आलू आणि वांगे, दोन तीन पाण्यामध्ये पाण्यामध्येच ठेवले होते मी. आता हे टाकून घेणार आहे. सर्व टाकून देते.
आपण रस्सा भाजी करणार आहोत. त्याला फिरवून घेते. मस्त छान तडका बसलेला आहे. हे बघा वांगे कसे झालेत बघणार आहे मी. हे बघा आणखीच पाणी सुटलेलं आहे, मी पाणी टाकले नाही आणखीन, तेलामध्येच वाफू दिले. हे बघा मस्त हे बघा सुटलेला आहे बघा आणखीच कलर बघा तेलामध्ये बघू शकता. आता याच्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकते. हे बघा दोन चमच कांदा लसूण मसाला टाकलेला आहे मी यामध्ये. आता कांदा लस कांदा भाजलेला आहे ना ते टाकून घेते मी. हे बघा थोडी कोथिंबीर काढली होती त्याच्यामध्ये, दोन्ही मिक्स करून तर नमक टाकून घेते मी चवीनुसार. हे बघा चवीनुसार नमक टाकते. आता थोडंसं फिरवून घेते आणि नंतर इकडं पाणी गरम करायला ठेवलेले आहे, पाणी टाकते. हे बघा किती मस्त रंग सुटलेला आहे, बघताच आपल्या तोंडाला पाणी सुटायसारखी भाजी झालेली आहे. आपल्याला रस्सा भाजी करायची त्यासाठी आपण पाणी टाकणार आहोत, नाहीतर अशी ठेवली असती आपण. मस्त लागते अशी पोळी बरा भाकरी बरा मोकळी सुद्धा. हे बघा त्यामध्ये पाणी टाकते. मिक्सरचं भांडं धुवून घेतलं, त्याच्यातलंच पाणी टाकलेलं आहे. आता थोडंसं टाकते दुसरं पाणी मी गरम करून ठे घेतलं होतं. हे बघा एवढी बस झाली मला भाजी, एवढी पातळ तुम्हाला दाखवते मी. आता यामध्ये मी थोडं खोबरं टाकणार आहे. हे बघा अशी भाजी, हे रस्सा भाजी आपली रेडी आहे. यामध्ये खोबरं टाकते. हे बघा खोबरं एवढं टाकलेलं आहे. शेंगदाण्याची पावडर आहे, हे बघा इतकी टाकलेली आहे. आता एक दोन उकळी आल्या ना आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून घेते वरतून, कारण मी तेलामध्ये पण टाकली होती, नंतर मसाला काढता वेळेस त्यामध्ये पण टाकली, म्हणून थोडीशी टाकली वरून. हे बघा आपली भाजी शिजली की नाही बघणार आहे मी, चेक करणार आहे. शिजलेले आहे बटाटा. आता काढून घेते प्लेटमध्ये, खाण्यासाठी रेडी आहे भाजी.
ही आपली रस्सा भाजी रेडी आहे बघा खाण्यासाठी. हे बघा, गरमागरम भाजी आपली रस्सा भाजी रेडी आहे आणि आलू आणि वांग्याची भाजी खाण्यासाठी रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. हे बघा, मस्त झालेली आहे वांग्याची भाजी. भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबत खाऊ शकता तुम्ही आपली. हे बघा, भाजीला कट कसा आलेला आहे आपल्या. मस्त, जास्त तेल पण नाही आणि कमी पण नाही आहे, मिडियम आहे सगळं, स व्यवस्थित आहे. आपल्या भाजीला खाण्यासाठी रेडी आहे. मस्त चविष्ट भाजी.